मी एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे अ, माकड आणि खारुताई. एक मोठे जंगल होते. त्यामध्ये एक खारुताई आणि माकड राहायचे. ते दिवसभर मस्ती करायचे, खायचे, प्यायचे पाणी. तिथे एक नदीही होती. आणि एक दिवशी ते असेच मस्ती करत होते झाडावर आणि अ, एक मगर आलं. माकडाला म्हणालं, माकड दादा, माकड दादा, मला काहीतरी खायला द्या ना.
आरुषी.
मग माकड झाडावर चढला आणि त्याने झाडावरून तोडून त्याला जांभळं दिली. आणि मग त्याने थोडीशी जांभळं खाल्ली आणि म्हणला, खूप चांगली आहे जांभळं, माझ्या बायको पत्नीलाही थोडीशी देतो का? माकड म्हणाला, हो, थांब देतो. झाडावर चढला, त्याने जांभळं काढली आणि त्या मगरला दिली. म- मग मगर गेला मगर गेला त्याच्या घरी आणि त्याच्या बायकोला दिली जांभळं. बायकोनी अशी बायकोनी खाल्ली. बायको म्हणाली, खूप गोड आहे, उद्या उद्या म- अजून आणशील का मला? मग म- मगर म्हणाली, हो. आ, मग पग- परत मगर गेला. अ, परत माकडाने त्याला जांभळं दिली आणि मग दुसरे दिवस उजाडला. मग मगर म्हणाली, मला त्या माकडाचं काळीज हवंय. अ, खार हे मा- मगर म्हणाला, मी नाही देऊ शकत, तो माझा मित्र आहे. अ, मग मग तो मग ना मग मा- मगर म्हणाली, नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मग मगर मगरनी एक युक्ती केली. अ, मगर गेला, माकडला म्हणला म्हणाला की ना, माझ्या घरी उद्या पार्टी आहे, ये- येशील का? मगर माकड म्हणाला, हो, येईल.
हो.
आणि मग दुसऱ्या दिवशी अ, मग खारुताई म्हणाली, नाही, तो मगर चांगला नाही आहे, तुझ्यासोबत काहीही होऊ शकतं.
कपाटच. सत्यम काय आहे?
पण माकडाने त्याचं ना मा माकडनी त्याचं नाही ऐकलं. मग तो गेला दुसऱ्या दिवशी आणि मगर म्हणा मगर म्हणाला की अ, पार्टी बिर्टी काय नाही, मला माझ्या बायकोला तुझं काळीज खायचंय. माकड ओरडू लागला, वाचवा, वाचवा, मला वाचवा. मा- मगर म्ह- मगर म्हणाली मगर म्हणाली, तो कोणच नाहीये. मग अ, माकड मा- मग- मग खरुदा हे म्हणा अ, मगर म्हणाली, अ, चल मला काळीज दे तुझं. मा- माकड म्हणाला, माझं माझं काळीज तर मा- झाडावरच असणार ना, अ, तुझं काळीज खूप गोड आहे, मला मा- तुझं काळीज पाहिजे. आणि मग मगर म्हण आता माकड म्हणाला, काय करायचं आता, परत झाडावर झाडावर घरी आता परत तिकडं घरी झाडावर जायला लागेल. मग माकड म्हणाला अ, मगर म्हणाला, चल आपण दोघे जाऊन घेऊन येऊया. माकड माकड बसला मगरच्या पाठीवर आणि गेला. अ, पण त- मान- त्याचं काळीज त्याच्या हृदयातच असणार. मग माकड म्ह- माकड झाडावर चढला आणि म्हणाला, माझं काळीज तर माझ्या हृदयातच असणार ना, मी तुम्हाला फसवलं, धन्यवाद. आपला मित्र कधीही
तू माझा मित्र असून माझा जीव घेत होतास.
तू माझा मित्र असून माझा जीव घेत होतास, आता मी तुझ्यासोबत मैत्री नाही करणार, धन्यवाद. कधीही कधीही फ- मित्राला फसवू नये. मित्र आपला मित्र आपला मित्र चांगला असतो.